सिंह रास, मेष रास आणि मकर रास होळीला या तीन राशींची लॉटरी लागणार, गडगंज श्रीमंत होणार, पैसाच पैसा मिळणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. होळी दोन हजार पंचवीस या वर्षी सिंह, मेष आणि मकर राशींसाठी अत्यंत शुभ परिणाम घडवून आणणार आहे. या तिन्ही राशींसाठी आर्थिक दृष्टीने जबरदस्त संधी निर्माण होणार आहेत. ग्रहयोग आणि नक्षत्रांचे संयोग हे प्रचंड शक्तिशाली लाभदायक ऊर्जा निर्माण करत आहेत, ज्यामुळे धन, प्रतिष्ठा आणि सुख समृद्धी वाढण्याची दाट शक्यता आहे. होळीच्या वेळी सूर्य, गुरु, शुक्र आणि मंगळाचे विशेष संयोग निर्माण होत असून हे तिन्ही राशींसाठी सुवर्णयोग घेऊन येत आहेत. सिंहरास पैसाच पैसा, मोठे धनलाभ आणि संपत्तीचा विस्तार. होळी दोन हजार पंचवीस विशेष प्रभाव, ग्रहस्थिती आणि योग. गुरु मीन राशीतून मेष राशीत प्रवेश करणार, हा सिंह राशीसाठी नवव्या भावात येणार आहे. नववा भाव हा भाग्य, यात्रा, नवीन संधी आणि मोठ्या लाभाचा आहे. यामुळे एखाद्या जुन्या गुंतवणुकीचा किंवा प्रॉपर्टी डीलचा मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. सूर्य मीन राशीत राहील, जे आठव्या भावात येते. सूर्याच्या या स्थितीमुळे अचानक धनलाभ होण्याचा मोठा योग आहे. भाग्याने अनपेक्षितपणे पैसा मिळण्याची शक्यता आहे. मंगळ आणि शुक्राचा उत्तम प्रभाव, हे ग्रह दहाव्या आणि अकराव्या भावात अनुकूल राहणार आहेत, त्यामुळे व्यावसायिक यश, नोकरीतील बढती आणि नवीन संधी मिळतील. होळीच्या आसपास धनलाभाचे विशेष संकेत. बिझनेस आणि करिअरमध्ये मोठे फायदे, जुने प्रोजेक्ट्स यशस्वी होतील, नवीन क्लायंट्स मिळतील. भाग्यवृद्धी योग, गुंतवणूकदारांसाठी शेअर मार्केट आणि रिअल इस्टेटमधून प्रचंड फायदा होईल. जमिनीत संपत्ती संबंधित लाभ, वडिलोपार्जित मालमत्तेवर हक्क मिळण्याची शक्यता आहे. कर्जमुक्तीचा योग, जुनी कर्जे फेडली जातील आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. अचानक मोठ्या रकमांची प्राप्ती, लॉटरी, बोनस अथवा पूर्वी अडकलेला पैसा मिळू शकतो. उपाय: होळीच्या दिवशी सकाळी सूर्याला अर्घ्य द्या आणि अकरा वेळा ओम सूर्याय नमः जपा. भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांची आराधना करा आणि केशरयुक्त मिठाई दान करा. लाल वस्त्र घाला आणि गाईला गुळ खाऊ घाला. मेष रास, सोन्याचा डोंगर लाभेल, जबरदस्त नशिबाचा उदय. होळी दोन हजार पंचवीस विशेष प्रभाव, ग्रहस्थिती आणि शुभयोग. गुरु मेष राशीत प्रवेश करणार, हा महायोग मेष राशीच्या जीवनात मोठ्या सकारात्मक बदलांची सुरुवात करेल. सूर्य मीन राशीत असल्याने हा काळ आर्थिकदृष्ट्या स्थिरता आणेल. मंगळ आणि शुक्राचा शुभ प्रभाव, व्यापार व्यवसायात जबरदस्त वाढ होईल. मोठी डील फायनल होऊ शकते. राहू केतूचा अनुकूल प्रभाव, पूर्वी घेतलेल्या आर्थिक जोखमी आता फायद्याच्या ठरतील. होळीच्या आसपास धनलाभाचे मुख्य संकेत. व्यवसायात मोठा पैसा मिळेल, बँकेतील बचत वाढेल आणि मोठ्या प्रोजेक्टसाठी गुंतवणुकीचा उत्तम काळ येईल. लॉटरी, ट्रेडिंग आणि गुंतवणुकीतून जबरदस्त लाभ. विदेशी संधी, नोकरीत प्रमोशन किंवा नवीन मोठा जॉब मिळण्याचा योग. महत्त्वाच्या व्यक्तींच्या ओळखीमुळे अचानक संधी मिळतील. उपाय: होळीच्या दिवशी श्री हनुमान चालिसा पठण करा. लाल रंगाची वस्त्र धारण करा आणि पाच लाल फुलं होळीच्या अग्नीत अर्पण करा. मंदिरात गुळ आणि चण्याचे दान करा. मकर रास, जबरदस्त आर्थिक वाढ, मोठे प्रॉफिट आणि नवीन संधी.
होळी दोन हजार पंचवीस विशेष प्रभाव, ग्रहस्थिती आणि शुभयोग. गुरुचा मेष राशीत प्रवेश हा मकर राशीसाठी चौथ्या भावात येईल, जो संपत्ती आणि स्थैर्याचा भाव आहे. शनीच्या कृपेमुळे स्थिर आणि दीर्घकालीन आर्थिक फायद्याचा योग. सूर्याचा प्रभाव, उच्च पदस्थ लोकांचा पाठिंबा मिळेल. मंगळ शुक्राचा उत्तम संयोग, घरखरेदी, वाहन खरेदी किंवा मोठी आर्थिक वाढ. होळीच्या आसपास धनलाभाचे मुख्य संकेत. जमिनी विक्री किंवा घरखरेदीसाठी योग्य काळ. शेअर बाजार, म्युच्युअल फंड आणि लॉंग टर्म गुंतवणुकीत जबरदस्त फायदा होईल. नोकरीत प्रमोशन आणि मोठे पगारवाढीचे संकेत. व्यवसायात स्थिरता आणि मोठे क्लायंट मिळण्याचा योग. कर्जमुक्तीचा उत्तम काळ. उपाय: होळीच्या दिवशी शनी मंत्राचा जप करा, ओम शम शनैश्चराय नमहा. काळे वस्त्र आणि काळे तीळ दान करा. होळीच्या अग्नीत सात वेळा गूळ अर्पण करा. सिंह, मेष आणि मकर राशींसाठी होळी दोन हजार पंचवीस जबरदस्त फायदेशीर. अचानक धनलाभ, लॉटरीचे योग, व्यापारात मोठी वाढ आणि नशिबाच्या साथीमुळे पैसाच पैसा मिळण्याची शक्यता. शेअर मार्केट, प्रॉपर्टी डील आणि व्यवसायात जबरदस्त प्रगती. लॉटरी, बोनस, जुनी गुंतवणूक, प्रमोशन आणि नवीन संधी निर्माण होण्याचे संकेत. ग्रहस्थिती अत्यंत अनुकूल असल्याने भविष्य उज्ज्वल आणि समृद्ध असेल. विशेष टिप: या कालावधीत मोठ्या आर्थिक संधींचा लाभ घ्या आणि योग्य उपाय करा, कारण हा काळ सोन्याच्या पर्वासारखा आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.